सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष कदम खून प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केलेली आहे आणि यामधील एक जण पसार झालेला आहे. महापालिकेत नोकरी लावण्यासाठी कदम यांच्याशी संबंधितांचे आर्थिक व्यवहार झाले होते व या आर्थिक देवघेवीतूनच कदम यांचा खून करण्यात आल्याचे तपासात पुढे आलेले आहे. नितेश दिलीप वराळे वयवर्ष 30, सूरज प्रकाश जाधव वयवर्ष 20, दोघे राहणार सिद्धार्थ परिसर सांगली अशी अटकेतील संशयितांची नावे आहेत. यामधील तिसरा संशयित तुषार भिसे हा पसार झाला असून त्याच्या शोधासाठी दोन पथके रवाना करण्यात आलेली आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या घटनेबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सांगली येथील बेपत्ता झालेले माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष विष्णू कदम वयवर्ष 36 राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना सकाळी उघडकीस आली. कदम यांचा रक्तबंबाळ अवस्थेमध्ये मृतदेह त्यांच्या चारचाकी वाहनात आढळून आला. खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झालेले होते. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी नितेश वराळेला सांगली महापालिकेत नोकरीस लावण्यासाठी संतोष कदमशी आर्थिक व्यवहार झालेले होते. नोकरीचे काम न झाल्याने वराळेने कदम यांच्याकडे पैशाचा तगादा लावला होता. 10-12 दिवसापूर्वी कदम आणि संशयितामध्ये वाद झालेला होता. त्यानंतर कदम यांनी पैसे काल देण्याचा वायदा केला होता. पैसे न दिल्याने तिघांनी चाकूने भोसकून वार्मी घाव घालून कदम यांची हत्या केली आणि वाहनासह मृतदेह नांदणी रस्त्यावर सोडून तिघांनीही पलायन केले. संशयित आरोपी वराळे आणि जाधव यांना पोलिसांनी अटक केलेली आहे, तर भिसे हा पसार आहे. आर्थिक व्यवहारातून संतोष कदम यांची कुरुंदवाड येथे हत्या करण्यात आली. नेमके हेच कारण खुनामागे आहे का अन्य कोणते कारण, याचा पोलीस शोध घेत आहेत. कदम हे माहिती अधिकार कार्यकर्ते होते. त्यांनी अनेक घोटाळे उजेडात आणलेले होते. यात काही राजकीय नेत्यांचाही समावेश होता. त्या अनुषंगाने तपास केला जात असल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे.